माझ्या गावाकडची तुम्हाला एक मी गोष्ट सांगते. मी तेव्हा लहान होते, मला वाटतं मी सातवी आठवीत असेल. तर दिवाळीमध्ये सगळेजण आमच्या घरी आले होते, माझे चुलते वगैरे, मामा वगैरे सगळे आमच्या घरी आलेले. आणि पहिल्यांदाच मला त्यांनी कारल्याची भाजी बनवायला सांगितलेली. मी कधीही याच्या आधी म्हणजे भाज्या बनवलेल्या, पण कारल्याची भाजी मी कधीच बनवलेली नव्हती. माझा तो पहिलाच वेळ होता आणि मी नेहमीच्या पद्धतीनेच कारल्याची भाजी बनवली. बनवल्याच्या नंतर सगळेजण जेवायला बसले. आधी पुरुष मंडळी सगळ्यात आधी जेवायला बसले आणि बसल्याच्या नंतर सगळ्यांनी कारल्याची भाजी खाल्ली, पण ती कुणालाही आवडली नाही. कारण की ती भाजी इतकी कडू झाली होती की म्हणजे असे तोंडात तर धरता येत नव्हती, इतकी ती कडू झाली होती. त्याच्यामुळे ती भाजी कुणीही खाल्लेली नाही, ती तशीच भाजी राहिली. आणि त्याच्यानंतर माझी चुलती आलेली, चुलतीने मला विचारलं की तुम्ही भाजी कशी बनवली, तर मी त्यांना सांगितलं. तर ते म्हणले अशी भाजी बनवायची नसते, तर मी तुम्हाला सांगते कशी भाजी बनवायची. तर त्यांनी मला सांगितलं की आधी कारलं कापून घ्यायचं बारीक बारीक आणि कापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडं 10 ते 15 मिनटं ठेवायचं आणि ठेवल्याच्या नंतर त्याला ते पाणी टाकून चांगलं त्याला असं चोळून घ्यायचं. चोळल्याच्या नंतर काय होतं, त्याच्यातलं जे कडूपणा आहे तो मिठासोबत तो कडूपणा निघून जातो आणि त्याच्यामुळं ही भाजी अजिबात कडू लागत नाही. तर तुम्ही एकदा ही भाजी करून बघा आणि खाऊन बघा. लहान मुलंसुद्धा ही भाजी खूप आवडीने खातात, कारण की माझी जी मुलगी आहे लावण्या, ती कारल्याची भाजी खूप आवडीने खाते. तिला ही भाजी खूप जास्त आवडते. माझा मुलगा अजूनपर्यंत खात नाही बरं का, मी तुम्हाला खरं सांगते. माझा मुलगा तर अजूनपर्यंत खात नाही, पण माझी मुलगी ही भाजी आवडीने खाते. आणि आमच्या घरात अशा पद्धतीने बनवलेली भाजी सगळ्यांनाच खूप आवडते. आमच्या शेजारचे जे आहेत मावशी, मावशीची सून, तिलासुद्धा अशा प्रकारे बनवलेली भाजी खूप जास्त आवडते. मी तिला जेव्हा पण ही भाजी कारल्याची भाजी अशी बनवते तेव्हा ती आवर्जून मला सांगायला येते की ताई तुम्ही कारल्याची भाजी बनवाल तर मला नक्की द्या. तर मी तिला जेव्हा पण कारल्याची भाजी मी बनवते तर तिला मी कारल्याची भाजी दरवेळेस देत असते, कारण की तिला अशा पद्धतीने बनवलेली भाजी खूप आवडते. तर म्हणूनच म्हणते तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा. खरंच अशा पद्धतीने बनवलेली भाजी अजिबात कडू लागत नाही आणि खूप छान लागते. आणि टमाटरसुद्धा असल्यामुळं त्याचा कडूपणा फार कमी होतो आणि कारल्याचा गुणधर्मच आहे कडू, त्याच्यामुळं थोडा तरी त्याच्यामध्ये कडवटपणा हा राहतोच.